मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची सध्या eKYC ही स्थगित करण्यात आली असली तरीसुद्धा पोर्टलवरती मात्र सध्या अद्यापही eKYC प्रक्रिया सुरू आहे. यामध्ये आपल्याला eKYC करणं बंधनकारकच आहे, परंतु सध्या सरकारकडून eKYCला स्थगिती देण्यासाठी कोणत्याही प्रकारचा GR किंवा परिपत्रक काढण्यात आलेले नाही. तर दुसरी बाब बघायला गेलं तर येत्या 2 दिवसामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत भाऊबीज ओवाळणी ही 1500 रुपये महिलांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. यामध्ये ज्या महिलांनी आत्तापर्यंत KYC केली आहे किंवा केली नसेल तरीसुद्धा या सर्व पात्र महिलांना सध्या त्यांच्या खात्यावरती पैसे पाठवण्यात येणार आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये कोणत्याही प्रकारचा महायुती सरकारला फटका बसू नये यासाठी लाडकी बहीण योजनेची जी काही eKYC होती, eKYCला स्थगिती देण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे. परंतु तरीसुद्धा eKYCचं पोर्टल हे सध्या व्यवस्थितरित्या सुरू आहे. सध्या बघायला गेलं तर eKYCच्या पोर्टलवरती थोडाफार बघितला OTP संदर्भात किंवा हाय ट्रॅफिकचा इश्यूसुद्धा येत असला तरीसुद्धा eKYC व्यवस्थितरित्या पार पडत आहे. सध्या eKYC करत असताना सर्वात महत्त्वाची बाब किंवा महत्त्वाची अडचण जी निर्माण होत आहे ती म्हणजे ज्या महिला विभक्त आहेत किंवा एकट्या राहत आहेत यांच्यासाठी ही खरी आत्ता डोकेदुखी बनलेली आहे. जी काही संबंधित व्यक्तीची, संबंधित लाभार्थीची जी काही वडील किंवा पती आहेत यांच्या नंबरवरती जो काही OTP जात आहे, हा OTP या महिलांना जर मिळत नसेल तर या महिला मात्र यानंतर अपात्र होऊ शकतात.